कर्जत येथील प्राचीन दक्षिणमुखी हनुमान मंदिर परिसरातील अतिक्रमणं त्वरित काढण्यात यावीत या मागणी संदर्भात आमदार sangramjagtap यांनी कर्जत येथील नागरिकांसोबत जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. कर्जत येथील अतिक्रमण काढण्यात यावं या मागणीकरता शशिकांत भोगाने व त्यांची पत्नी स्वाती भोंगाने आणि शुभम माने यांनी चौदा मे पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं होतं. सदर उपोषणाची दखल घेत आमदार sangramjagtap यांनी उपोषणकर्त्यांसह जिल्हाधिकारी पंकज आशिया यांची भेट घेऊन कर्जत येथील अतिक्रमण त्वरित हटवण्याची मागणी केली. आमदार sangramjagtap यांच्या मागणीची दखल घेत सोमवारपासून कर्जत येथील प्राचीन दक्षिणमुखी हनुमान मंदिर या परिसरातील अतिक्रमण काढण्यात येतील असं लेखी आश्वासन जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी दिलं. सदर आश्वासनानंतर जिल्हाधिकारी यांच्या हस्ते पाणी देऊन उपोषणकर्ते शशिकांत भोंगणे यांचं उपोषण सोडण्यात आलं. कर्जत येथील मंदिर परिसरातले अतिक्रमण हटवण्यासाठी आमदार sangramjagtap यांचं मोलाचं सहकार्य मिळाल्यानं उपोषणकर्ते शशिकांत भोगणे व ग्रामस्थांनी आमदार sangramjagtap यांचे आभार मानत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. तर जिल्हाधिकाऱ्यांच्या समावेश झालेल्या बैठकीत तोडगा निघाला असून लेखी आश्वासन मिळालं असलं तरी जोपर्यंत अतिक्रमण निघणार नाही तोपर्यंत आम्ही त्याचा पाठपुरावा करतच राहणार अशी प्रतिक्रिया आमदार sangramjagtap यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली.
कर्जत शहरामध्ये गेल्या काही दिवसांपूर्वीच तिथं रास्ता रोको आंदोलन लोकशाही मार्गाने करण्यात आलं होतं. त्याचं कारण देखील आपल्या सर्वच कर्जतकर मंडळींना किंवा आमच्या अहिल्यानगर जिल्हावासियांना ज्ञात आहे की तिथं एक हनुमान मंदिर आहे आणि त्याच्यावरती काही लोकांनी तिथं अतिक्रमण केलं आणि मंदिरामध्ये कुठेतरी आमच्या माता भगिनी आल्या नाही पाहिजेत अशा प्रकार त्यांचा उद्देश होता. आणि त्या दृष्टिकोनातून सातत्याने त्यांनी मंदिरापर्यंत हळूहळू हळूहळू पुढे येऊन अतिक्रमण वाढवण्याचा प्रयत्न केला आणि अतिक्रमण वाढल्यानंतर निश्चितच तिथं ती वेगळ्या विचाराची मंडळी, जिहादी वृत्तीची मंडळी तिथं काही जनावरं कापण्याचा प्रकार असेल, तिथं मंदिराच्या परिसरामध्ये काहीतरी आपल्या भावना दुखवतील अशा प्रकारे काहीतरी कृत्य करण्याचा प्रयत्न सातत्याने हे मंडळी होत होता. म्हणून तिथली काही मंडळी आमची सकल हिंदू समाजाची इथं जिल्हाधिकारी कार्यालय नगर शहरामध्ये असल्याकारणाने इथं त्यांनी उपोषण सुरू केलं आणि आज जिल्हाधिकारी महोदयांनी त्याच्यावरती सविस्तररित्या एक बैठक आयोजित केली आणि बैठकींकरता सर्व आमच्या उपोषणकर्त्यांना देखील निमंत्रित करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी सकारात्मक भूमिका घेतल्यामुळं कुठेतरी आज त्याच्यामध्ये कायदेशीर बाबी देखील पूर्ण केल्या जातील अशी त्यांनी ग्वाही दिली. आणि हे जे तिथं असणारं अतिक्रमण आहे किंवा सरकारी जमीन आहे त्याच्यावरती शासन योग्य त्या प्रकारे निर्णय घेईल आणि उर्वरित अतिक्रमण हे काढण्याचे देखील निर्देश हे जिल्हाधिकारी महोदयांनी दिल्यामुळं आज आमचे सर्व उपोषणकर्ते असतील, आमचे हिंदू समाजाचे लोक असतील, त्यांनी ते समाधान व्यक्त केलेलं आहे. आणि निश्चित पूर्ण अतिक्रमण जोपर्यंत निघत नाही तसं आमच्या सर्व हिंदू संघटनांचा त्याला असणारा जो काही पाठपुराठा आहे हा आमच्या वतीनं निश्चित रूपानं केला जाईल.
जे आज जे उपोषण आम्ही सोडलं आहे चौदा तारखेला, चौदा तारखेपासून जे चालू केलं केलं होतं उपोषण, त्याला आज दहा दिवस झाले. पण आज कलेक्टर साहेबांच्या आणि संग्राम भाया जगताप यांच्या अंडर जे मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये जो कोर्टाने ज्या हे दिले स्टे ऑर्डर ते सोडून बाकीचं अतिक्रमण ते काढणार आहेत असे त्यांनी ऑर्डर कलेक्टर साहेबांनी स्वतः केली आणि तेही सोमवारीच हे करणार आहेत, अतिक्रमण सकाळी काढणार आहेत. ह्या बेसवर आम्ही आता सध्या उपोषण सोडित आहोत.
कोण कोण बसलं होतं उपोषणाला?
उपोषणाला मी, माझी पत्नी स्वाती बोंगाने आणि शुभम अशोक माने हे आम्ही तिघजण उपोषणाला बसलो होतो.